जीवनात मैदानी खेळाला महत्त्व द्यावे, असे प्रतिपादन प्राचार्य हनुमंत दोड्याळकर यांनी केले. तडवळ येथील जयशंकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात आंतरशालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या उद्घाटन प्रसंगी प्राचार्य हनुमंत दोड्याळकर बोलत होते. प्रारंभी क्रीडा ज्योत पेटवून क्रीडा स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक कल्लप्पा गिरगाव होते. या क्रीडा स्पर्धेत खो खो, कबड्डी, लंगडी, धावणे, संगीत खुर्ची, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, स्लो सायकल, क्रिकेट आदी सांघिक तसेच वैयक्तिक खेळात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून क्रीडा स्पर्धा यशस्वी केली. यावेळी विलास तद्देवाडी, चंद्रशेखर निंबाळ, श्रीशैल सोनकंटले, महेश बंडगर, अजिम मनगुळी, म्हाळप्पा पाटील, चंद्राम पुजारी, कांचन बिराजदार, महादेव हलोळी, संतोष बुळ्ळा, सिद्धाराम कोळी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेव हालोळी यांनी केले, तर शेवटी आभार चंद्रशेखर निंबाळ यांनी मानले.